सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक तीन हजार नऊशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक दोन हजार पाचशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक बारा हजार दोनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक चारशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक चौदा हजार एकशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक साठ क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. धन्यवाद.